सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो, मी सौ सुनीता युवराज चव्हाण आपले सहर्ष स्वागत करीत आहे. कसे आहात आपण? मजेत आहात ना? विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पहिलीच्या पाठ्यपुस्तकातील पहिला पाठ माझे गाव हा पाठ शिकूया. अध्ययन निष्पत्ती म्हणजेच या पाठातून आपण काय शिकणार आहोत तर परिसरातील छोट्या छोट्या गोष्टींचे निरीक्षण करणे, वर खाली, आत बाहेर, पुढे मागे ही संकल्पना समजणे, चित्रांच्या मदतीने वर खाली, आत बाहेर, पुढे मागे यासारख्या क्रियावाचक शब्दांचा वापर करून चर्चा करता येणे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हे चित्र दिसत आहे ना? हे चित्र आहे एका गावाचे. कसे छान छान चित्र आहे ना हे? काय काय दिसतंय बघूया चित्रात, सांगा पाहू. अगदी बरोबर, झाड दिसतंय, डोंगर दिसतोय, सूर्य दिसतोय, ढग दिसत आहे, आकाशात ढग आहेत, रस्ता आहे, बस आहे, रिक्षा आहे, त्यानंतर मोटारगाडी आहे, स्कूटर आहे, शाळेत जाणारी मुलं आहेत, त्यांचे पालक आहेत, वासुदेव आहे, मांजर दिसते, गाय आहे, कुत्रा आहे, सगळीकडे हिरवळ आहे. अजून काय काय बरं आहे या चित्रात सांगा पाहू. ट्रॅक्टर आहे, बैलांचा नांगर आहे, शेतीसाठी केलेली सिंचन व्यवस्था आहे, पाणी भरण्याचा हापसा आहे, एक बाई तिथे पाणी भरत आहे, जवळच पाण्याची टाकीसुद्धा आहे, रस्त्याच्या बाजूला गवत फुलं आहेत आणि अजून बरंच काही आहे हां या चित्रात विद्यार्थी मित्रांनो. चला विद्यार्थी मित्रांनो, आता आपण अधिक विस्ताराने आणि तपशीलवारपणे पाहूया या चित्रात काय काय आहे ते. चला झाडापासून सुरुवात करूया. झाडावर माकड बसलेले आहे आणि झाडाखाली मांजर आहे. झाडावर कावळा देखील आहे आणि खारुताई झाडावर चढते आहे. एक मोठी बस रस्त्यावरून जात आहे आणि बसच्या मागे स्कूटर आहे. स्कूटर चालवणाऱ्याने डोक्यावर हेल्मेट घातले आहे, तर बसच्या पुढे रिक्षा चालली आहे. रिक्षाच्या आत रिक्षावाला आणि एक प्रवासी बसला आहे. बसमध्ये देखील बस ड्रायव्हर दिसत आहे आणि बसच्या आत खूप सारे प्रवासी देखील असतील. तसेच रस्त्यावरून एक कार देखील जाताना दिसत आहे. फाटकाच्या आत एक घर आहे. घराच्या बाहेर वासुदेव गात आहे. वासुदेवाच्या हातात चिपळ्या आहेत. वासुदेवाच्या डोक्यावर शंकू आकाराची टोपी आहे. वासुदेवाच्या गळ्यात माळ आहे आणि खांद्यावर झोळी आहे. तसेच घराच्या बाहेर आई बाबा मुलांना शाळेत सोडण्यासाठी आले आहेत आणि ते मुलं म्हणजेच विद्यार्थी फाटकाच्या बाहेर आहेत. ते शाळेत जात आहेत. मुलांच्या पाठीवर दप्तर आहे. एक लाल साडीतली स्त्री फाटकाबाहेर उभी आहे. फाटकाच्या आत कुत्रा आहे. गोठ्याच्या आत गाय आणि वासरू आहे. गाय आणि वासरू टोपलीतील चारा खात आहेत. गोठ्याबाहेर कुत्रा आहे.
एका शेतात बैलाच्या साह्याने नांगरणी करत आहे. नांगरणी करणारे काका बैलांच्या मागे आहेत, तर दुसऱ्या शेतातील शेतकरी ट्रॅक्टरवर बसला आहे. तिथे ट्रॅक्टरच्या साह्याने तो नांगरणी करत आहे. तर तिसऱ्या शेतात छान हिरवेगार पीक आले आहे. हिरव्यागार पिकांच्या शेतातील विहिरीवर सिंचन व्यवस्था म्हणजेच पिकांना पाणी पुरवठा करण्यासाठी पाण्याची मोटर बसविण्यात आली आहे. विहिरीवर दिसत असलेल्या सौर ऊर्जा संयंत्रांच्या साहाय्याने ही सिंचन व्यवस्था म्हणजेच पिकांना होणारा पाणी पुरवठा सुरू आहे. मोटारच्या पाईपमधून पाणी पडत आहे. विहिरीच्या बाहेर एक बादली आहे. बादलीला दोरी बांधलेली दिसत आहे. एक महिला हात पंपावर पाणी भरत आहे. पंपातील पाणी तपकिरी रंगाच्या माठात पडत आहे. माठ पाण्याने भरले जात आहे. जवळच नदी आहे आणि नदीजवळ पाण्याची टाकीसुद्धा आहे. नदीच्या पलीकडे हिरवळ आहे. त्या हिरवळीत काही घरं आहेत. डोंगराच्या मागून सूर्य उगवतो आहे. आकाशात ढग आहेत आणि सृष्टी सुंदर दिसत आहे. रस्त्याच्या कडेला एका बाजूला खूप सारी गवत फुलं फुलली आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आता मी तुम्हाला काही प्रश्न विचारते हं, तुम्ही त्याची उत्तरं द्यायचीत. सांगा बरं विद्यार्थी मित्रांनो, मांजर कुठे आहे? अगदी बरोबर उत्तर, मांजर झाडाखाली आहे. मुलगा आणि मुलगी कुठे उभे आहेत? अगदी बरोबर उत्तर, मुलगा आणि मुलगी फाटकाच्या बाहेर आहेत. आणि माकड कुठे आहे? सांगा बरं विद्यार्थी मित्रांनो, माकड कुठे आहे? अगदी बरोबर उत्तर, माकड झाडाच्या फांदीवर बसले आहे. पुढील प्रश्न, बसच्या पुढे कोण आहे? अगदी बरोबर, बसच्या पुढे रिक्षा आहे. आणि सूर्य कुठे आहे? सांगा बरं. अगदी बरोबर, सूर्य आकाशात डोंगराच्या मागे आहे. गृहपाठ. विद्यार्थी मित्रांनो, चला आता पटापट गृहपाठ लिहून घ्या बघू. मांजर, मुलगी, गाय यांचे चित्रातील ठिकाण सांगा. विद्यार्थी मित्रांनो, हा गृहपाठ तुम्ही पूर्ण करायचा आहे. मांजर, मुलगी, गाय यांचे चित्रातील ठिकाण कोठे आहे हे तुम्ही तुमच्या शिक्षकांना सांगायचे आहे. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि पुढील पाठाची नोटिफिकेशन लवकरच मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढील पाठात, तोपर्यंत बाय बाय.